नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, पंतप्रधान एकदा अनिवासी भारतीयांना असं म्हणाले, विशेष करून तरुणांना, तरुण इंजिनियर्स वगैरे आहेत, I I टीतले, एम आय टीतले इंजिनियर जे अमेरिकासारख्या देशामध्ये आहेत, अमेरिका, लंडन आणि अन्य म्हणजे ऑस्ट्रेलिया वगैरे, संपूर्ण विश्वभरामध्ये, जगभरामध्ये अनेक अनेक बुद्धिमान तरुण असे भारतीय नोकरीसाठी गेलेले आहेत, रोजगारासाठी गेलेले आहेत. तर त्यांना पंतप्रधान एकदा म्हणाले की या चिमण्याने परत फिराल, तुम्ही आमच्या आपल्या स्वगृही या, असं पंतप्रधान पंतप्रधान पंतप्रधानांनी त्यांना भावनिक आवाहन केलं. परंतु नुसतंच हे भावनिक आवाहन करून पुरेसं आहे का? पुरेसं ठरणार आहे का? आमची जर ते खरंच तिकडे चांगल्या स्थितीत असणारे, म्हणजे मुख्य म्हणजे त्यांची आर्थिक स्थिती ती खूप चांगली आहे अमेरिकेतील, ऑस्ट्रेलियामधील, लंडनमधली या तरुणांची, तर ते तरुण ते सगळं सोडून जर भारतात आले तर त्यांना तसा सरकारी पातळीवर प्रतिसाद मिळणार आहे का? आमची शासकीय व्यवस्था तेवढी सक्षम आहे का? सक्षम आणि ह्या सगळ्याला प्रतिसाद देणारी तत्पर सेवा, अशी तत्पर, कार्यक्षम, पारदर्शी, जबाबदारीने काम करणारी अशी आमची यंत्रणा, शासकीय यंत्रणा खरंच आहे का? मंडळी, माझ्या एका मित्राचाच भाऊ मित्र त्याच्या भावाला म्हणाला की तू आता अमेरिका सोड आणि भारतामध्ये ये. तर तो सहज मुंबईमध्ये आला एक फक्त एक महिन्याभराच्या सुट्टीसाठी. तर तो त्यांनी एक त्याचं महापालिकेमध्ये त्याचं एक त्याला एक पत्र घ्यायचं होतं. ते पत्र त्याला, कागद त्याला तो महिनाभर मिळाला नाही, अनेक खेटे घालूनही मिळाला नाही. इथून त्या विभागात जा, त्या विभागातून या विभागात जा, असं फिरावं लागलं. अखेरीस कंटाळून तो तो कागद सोडून निघून गेला. भावाला म्हटलं नंतर मिळाला तर तू पाठवून दे. परंतु त्याने एकच सांगितलं की ही स्थिती जर आपल्या देशामध्ये असेल तर आम्ही अमेरिका सोडून, ऑस्ट्रेलिया सोडून, लंडन सोडून भारतात या परत यावं अशी अपेक्षा तुम्ही कशी व्यक्त करू शकता? सरकार दरबारे ही असणारी अनास्था ही फार भारता संपूर्ण भारतीयांसाठी मोठी चिंतेची बाब आहे. ही एक गंभीर समस्या आहे. मंडळी, माझ्या एका मित्राचं प्रकरण एका तहसीलदार कचेरीमध्ये होतं, तालुक्या ठिकाणी तहसीलदार कचेरीमध्ये होतो. त्याची साधारणपणे जागा एक तीन चार गुंठे जागा त्यांनी घेतलेली होती. त्याची एक इच्छा होती तालुक्या ठिकाणी घर बांधावं. तर ते प्रकरण तहसीलदारमध्ये पाच वर्ष पडून होतं.
हे ना ते कारण, ते ना ते कारण, अशी विविध कारणं दिली गेली आणि ते प्रकरण पाच वर्ष मुद्दामहून तिथेच पडून ठेवलं. धूळ खाते प्रकरण पडून होतं. मग जेव्हा एक माझ्या दुसऱ्या मित्राने मध्यस्थी केली आणि जेव्हा तिथे कागदावर वजन ठेवलं तेव्हा ते प्रकरण लगोलग तिथून हललं आणि ते ते लगेच पुढे पाठवलं गेलं. ते पुढे पाठवलं गेल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय म्हणजे कलेक्टर ऑफिसला हे प्रकरण जातं, बिनशेती प्रकरण जमिनीचं. तर तिथे गेल्यानंतर तिथल्या कर्मचाऱ्यांनी सरळ सरळ सांगून टाकलं की आमचं कलेक्टरही काही करू शकत नाही, आम्हाला एवढे पैसे घ्यावे लागतात नाही, एवढे पैसे आम्हाला वर द्यावे लागतात नाही, एवढे पैसे आम्हाला पाहिजेत, तुम्ही कुणी असा आमचं काही करू शकत नाही. असा हा बेजबाबदारपणा, बेफिकीरपणा, बेमुरवतखोरपणा हा यांच्याकडे येतो कुठून? ह्यांना एवढी ताकद, एवढं बळ मिळतं कुठून? हे खरं तर सरकारी कर्मचारी म्हणजेच हे सरकारचे, जनतेचे सेवक आहेत. पण ते सेवक सेवक हे सेवकासारखे वागत आहेत का? स्वतःला ते सेवक मानत आहेत का? की स्वतःला मालकापेक्षाही मालक मानत आहेत? मालकापेक्षाही आम्ही आहोत असंच त्यांना वाटत आहे. आम्ही सर्वे सर्व आहोत, आम्ही सर्व काही आहोत, या भूमिकेतून ते वावरत आहेत आणि आम्हाला कुणी काही आमचं करू शकत नाही, ही त्यांची भावना आहे. खरं तर या या नोकरदारांना नोकरीची हमी दिलेली आहे आमच्या घटनेने, आपल्या लोकशाही यंत्रणेने. खरं तर ती चांगली गोष्ट आहे. ते खरं तर चांगल्या हेतूने दिलेलं आहे. उदा त्या पाठीमागचा हेतू हा उदात्तच आहे. मग ह्या का दिलेलं आहे खरं तर नोकरीची हमी? तर तुम्ही निपक्षपातीपणे, निर्भीडपणे, कुणाची भीती न बाळगता आपल्या नोकरीवर कुठलंही गंडांतर येणार नाही चांगलं काम करताना आपण, ह्यासाठी नोकरीची हमी दिलेली आहे. त्यामुळे आपण प्रामाणिकपणे काम करू शकतो. आपल्याला कामावर आपल्या कामावर कोणत्याही प्रकारचं संकट येणार नाही, कुणी काढून टाकू शकत नाही. ही एक नोकरीची हमी, याकरता एक हमी लागते की तुम्ही करा प्रामाणिकपणे काम, निपक्षपातीपणे काम करा, कुणाचं ऐकू नका, जे नियमात आहे त्या नियमानुसार तुम्ही काम करत राहा. ह्यासाठी त्यांच्या पाठीशी कोणाचं तरी पाठबळ पाहिजे. ते पाठबळ म्हणजे ही नोकरीची हमी. परंतु याचा दुरुपयोग असा केला गेला, गैरअर्थ असा काढण्यात आला की आमचं कोण काय करू शकणार आहे, आता मग नोकरीची हमी दिलेली आहे.
ते त्यांच्याच कोर्टात जातं आणि ते सगळं ते निकाल परत कर्मचाऱ्याच्या बाजूने लागतो. त्यामुळे जास्त करून हाय जी नोकरीची हमी आहे त्याचा यांनी दुरुपयोग हे लोक करतात. चांगले आहे त्यातलं सोडून द्या, त्यातले पाच दहा टक्के नक्की चांगले आहेत आणि ते प्रामाणिकपणे काम करतात. समा सामाजिक देशाशी सामा समाजाशी किंवा देशाशी बांधिलकी मानणारे असे प्रामाणिक लोक याच्यामध्ये निश्चित आहेत आणि ते त्या प्रामाणिक लोकांच्या जोरावरच बळावरच हे सगळं काम हे चाललेलं आहे. परंतु अशा पाच दहा टक्के प्रामाणिक लोकांनाही खूप त्रास होतो आणि राहिलेले लोक असतात सत्तर ऐंशी टक्के नव्वद टक्के लोक ते यांना त्रास देत असतात. मग आता जनतेला, सामान्य माणसाला वाली कोण? सामान्य माणसाला वाली कोण? सरकार दरबारी गेल्यानंतर जर सामान्य माणसाचं कामच होत नसेल तर त्याला जबाबदार कोण? खरं तरी जबाबदारी कुणी घेतली पाहिजे? तर आमच्या राजकारणी राज्यकर्त्यांनी, राजकारण्यांनी. मंत्री आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, आमदार खासदार आहेत, ते कशासाठी आहेत? त्यांचा यांच्यावर वचक आहे का? आणि तो वचक कशासाठी हवा? तर अंकुश कशासाठी हवा? तर चांगल्या कामासाठी हवा, चांगल्यासाठी हवा, यातून काहीतरी चांगलं निष्पन्न हो यासाठी हवा. पण तसं काही होत नाही. याचं कारण कुंपणच शेत खातं का? कुंपणच शेत खातंय का? काही हप्तेबाजी सुरू असते का? नेमकं काय सुरू असतं की तू रडल्यासारखं कर, मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, असं सगळं सुरू आहे. ह्या सगळ्याचा कुठेतरी विचार आपण सगळ्यांनीच केला पाहिजे. याचं कारण देशाची, राष्ट्राची आणि सामान्य माणसाची प्रगती व्हायची असेल, देश आमचा खरंच आम्हाला एक महाशक्ती म्हणून, एक ताकद म्हणून जगभरात आम्हाला आमचं नाव कमवायचं असेल, अजूनही जगातल्या महाशक्ती म्हणून देश जे ओळखले जातात, बलाढ्य देश ओळखले जातात, त्या दहामध्ये भारत नाही आहे. मग ही अवस्था आमची कुणामुळे आहे, का आहे? ह्यांना ह्या सगळ्या सरकार दरबारी अनास्था आहे, बेजबाबदारपणा आहे, बेफिकीरपणा आहे, तो का आहे? सामान्य माणसा सामान्य माणसाला तिथे सन्मान का मिळत नाही? त्याचं काम का लगेच होत नाही? आम्हाला सेवा पारदर्शीपणे, निपक्षपातीपणे, तत्परपणे सेवा का मिळत नाही? ह्या सगळ्याचा कुठेतरी विचार व्हायला हवा आणि ह्यांच्यावर कुणाचं तरी दडपण किंवा अंकुश हा असायला हवा. मंडळी, यावर आपल्याला काय वाटतं? आपण आप आपला अभिप्राय जरूर द्या. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.